तिला उगं बगीचा.
नाही की नाही बाया, ध्यानात बी आलं नाही काही काहीच
बघा ना किती माणूस
आणि किती जाऊ
नाही.
असतंय ना.
हं.
माझी किती लांबून माझ्यासोबत आली.
हो, ध्यानात आलं नाही कोणाच्याच की
बघा. हम्म.
पर
बी नव्हतंच की ग माय, महाग तारांबळ बी होती की ग लई मोठी.
काय ध्यानात आलं नाही?
ध्यानातच आलं नाही. लुगडं घ्यायचं तुझ्या तिनं जावं आणली होती.
लुगडं माझ जाऊ आणली होती संग मी ताईच्या लग्नाला की चला
हा
मग मी लुगडं घ्यावं लागत होतं.
बाबा त्या सोनेगावात माझ्या बहिणीची पोरगी दिली.
हा हा
मग ती मी संगीता अशा तिघी जणी आलोत.
हा.
मग आता तिला लुगडं घ्यायला पाहिजे होतं का नाही? मी मी नाही घेतलं तर अं, कोणी याचा लग्नावाले ताईचं तर काय खरं होतं इथं, सासू सासरं घेते का नाही घेते.
हं. <laughs>
<laughs> आता ती नवरी होती, तिच्या काय सध्या का, पण हिनं तरी घ्यायचं असतं वा बाईनं, नाही तर मी तरी घ्यायचं असतं का नाही?
नवरीनं कसं घ्यायचं? नाही ना, नवरीच्या आईचं काम आहे ना, नवरीच्या आईचं काम आहे
हा,
हा, नवरीच्या
घ्यायचं.
नवरीच्याच आईचं काम आहे, पण आठवणीतच आलं नाही की कोणाच्याच.
आईचं काही आणि तिनं नाही केलं
आता त्या बी वरमाई होत्या, त्यामुळे त्या वरमाई बी तालातच असत्या ना, मी वरमाई म्हणून
कसल्या ताल ग माय, काय तसला
आट मग कसं बी जीवाला वाटलं बाई.
त्याच्यामुळे ध्यानात राहिलं नाही, राहिलं लुगडं घ्यायचं त्यांना.
इथं वर आलते.
मग तुला काय म्हणल्या होत्या का? रुसल्या बिसल्या होत्या का नाही?
नाही,
नाही बाबा, नाही कशाला र- मग रुसल.
तुझ्या बारकी होत्या का मोठ्या होत्या?
मोठी होती.
मोठी होती माझ्या जाऊ माझी.
ए, ते तुझा दीर आहे का ग ते?
हाय की बाजीराव हो.
आहे हो हो बरोबर.
आणि ती आता जाऊ आहे का नाही तुझी? नाही वारले
नाही, मिली.
मिली की
आता.
हम्म.
मिली.
बघा म्हणजे
दोघी बी जावा तिच्या वारल्या.
हा हा.
हा.
बघा किती हे असतंय की ज्या वेळेस एखाद्या आपण गोष्ट त्यांना नाही केली तर ते आपल्याला आयुष्यभर खटकती, कारण आपण ही घेतली
हम्म.
खटखटी हो, आणि घेतली असती.
नाही, घेतली नाही, ती व्यक्ती तर आपल्या सोबत नसल्या.
हा, आणि ती काय आपल्याला हलकन भारी विचारित होती काय की बाबा असलं न तसलं.
पण बघा तुम्ही आता ती किती दिवस झाला असेल त्याला, तीस चाळीस वर्ष
अ, कित हो, आता तिची लेकरं लग्नाला
ते का आता
हा लग्न झाले,
नातरुंड आले ते की.
अयो मयो.
नातवंड झाली, आणि त्यावेळेस त्यावेळेस ही गोष्ट झालेली तुमच्या अनेक ध्यानातली गेली नाही.
हो, आणि ध्यानात आता येते की ध्यानात देव.
बघा कसलं बी असं हलकं भारी असतं तर ती नेशील असतं तर तुमच्या
हा,
काय लुगड्याली किमती बी नव्हत्या की
मनाला असं लागलं नसतं.
आणि लाग लुगड्याली तरी काय गं, असल्या लुगड्याली
माहित बापू. काय किमती होत्या
तरी तुला चांगलं तरी म्हणलं तर कितलं होतं?
शंभर आणि दोनशे रुपयाच्या आत ना बाहेर.
तवा होय.
हा
मग हे असल्या लुगड्याली शंभर दोनशेच रुपये
शंभर दोनशे रुपये ह्याला.
हा
हो, अडीचशे रुपयाचं लुगडे पाचशे रुपयाची दोन माझ्या बापाने मला आणली.
काय तर शंभर दोनशे.
हा.
हो, दादाने.
दादानी.
हं.
हा.
आणि त्याच्या पुढे काय आणला असतं दोनशे तीनशे रुपयाला, ह्याच्या पुढे काय?
कसं बी काय कसं बी.
लग्नामध्ये केवढ्याची होती साडी ताईची?
ताईची
हा आमच्या सासूबाईची. होय वरमाई बाई, आता वरमाई बाईच म्हणावं लागेल नाही यांना.
हा हा, काय माहिती बाय आता ते ते
हो.
जावायला जावायला कपडे केवढ्याची होती?
काय तीन
पप्पाच्या ताईचे कुठं आहेत की अजून लग्नातले?
काय मला माहित नाही बाय आता, काय माहित आहे.
तेव्हा बायला कोण विचारतं काय,
ध्यानात नाही का?
बघा की बाबा.
बाबाच्या हातात सगळा कारभार.
हा बाबा कारभार आहे तुझं.
हा,
हा.
होय म्हणा.
तरी पण बघा आता लाख लाख रुपये साधा त्या लाख रुपये त्या ह्याला पुरत नाही तर
कुणाला तरी नाही कळालं तरी माझ्या ईशाला कळालं की काय आहे माझं ते.
आणि
काय म्हणतात.
हा
प्रत्येक लग्नात त्यांचा तमाशाचा असतो.
हम्म.
एक लगीन तमाशा वगैरे बंद केलं.
नानाच्या लग्नामध्ये.
जिथं लग्नाला जाईल तिथं भांडणं.
लहानाच्या लग्नात, भीमाच्या लग्नात.
जिथं भांडणं, कुठं बी गेलं तरी भांडणं. हम्म.
माझ नाही नाही
बरं जाऊ दे, तुम्ही दोघी भांडणं करीत होता का नाही काय हा.
आम्ही नाही बाबा. हम्म, हम्म, नाही.
नाही का? कधीच नाही का?
हा, कधीच भांडणं नाही. फक्त त्या जनावराकडे गेलं का म्हणजे ते मी तू हानीत नाही जनावर असं करतेस.
हा. डोकं फोडून घेतलं होतं तिच्या जनावराची, जनावर सांभाळण्यासाठी.
नाही नाही बाबा, मी तसला वाद नाही बाबा का वाद.
नाही खरं.
हम्म, हम्म.
आम्ही बी लय भांडणं होत होती आमच्या.
तर नाही दादानी मला खांदलं नव्हतं.
हा.
मी येलं दादा तरी मला हाणलं नव्हतं, पण हिला एक बार हाणलं.
खरं.
हो.
म्हणजे तुमच्या बहिणी
काय रानात का काय जायला जा म्हणत होत.
नाही, जरा रगेल बोलले ना.
काय म्हणत दादाली रगेल बोलली होती. दादा बी कधीच हानीत नव्हतं, शिवी नव्हतं देत, पण त्यांनी काहीतरी बोलली.
खरं.
बो
खान करणी एक चापट हाणली एकच.
बोलले नव्हते.
हम्म.
हे बघ काय होत, गावात होती माय पित्र
हा. हा.
ते काय माहित
आणि पित्राला होत्या भाकरी खायला, वड्यान भाकरी खीर.
खायला वड्यान भात खीर.
आता ती म्हणे जा रानात भागा आणि त्यांच्या बापाला गावात लावून दे.
हा. हा.
बाप होता ना तेव्हा आजा माझा.
तुमचा आजा.
होय
हा.
जा आणि अण्णाला गावात लावून दे. आता मी म्हणलं ही पित्र बघायची गावात पित्र,
चित्र बघायची. चित्र बघायची आणि खायला असतंय भाकरी आणि वड्यान खीर.
पण एक माझा संशय का ही पित्र आहेत गावात आणि खायची बघायची. ती मला म्हणते की रानात जा. मग ती म्हणे तर जा रानात आणि त्या निवड नसते ते दाखीत त्या टायमाला म्हाताऱ्याला लवकर दिलावून.
हा. हा. हा.
आणि माझ्या मने असं गावात ही पित्र ही सगळीच गावात आहेत आणि मला म्हणतात की
जा रानात
रानात जायचं.
आणि मी कसं रानात जायचं? <laughs> मग मी नाही म्हणलं म्हणून असा खान करून जाकेचाच खाना का दिला.
एकच.
असं आहे का?
हम्म.
पळालेच
एखादाच नीट झाला असता ना मग.
हम्म. गेली ती रानात लगेच.
पळाले म्हणा
रानात
हम्म.
गेले.
बघितली चित्रा बी.
कधी हाणलं नाही कोणाला.
पित्र काय काय चवीची होती ग परती माणसाला काही बी लेकराले
बारक्यापणी अप्रूपच वाटते ना.
हम्म.
काय बी अप्रूपच असतं तेवढं आहे.
आपरुगच काही बी. आणि मग ते ती तवा तेवढं हाणलं होतं.
नाही तर कधीच नाही.
बघा किती पण म्हातारं झालं काही झालं तरी बालपणीच्या
हम्म. आबानी नाही. हम्म.
आबा सगळ्यात मोठं होतं ना.
आठवणी जात नसतात.
आबा सगळ्यात मोठं होतं, कधी हाणलं नाही, पलीकड सुद्धा हो म्हणलं नाही तर कोणाला.
आणि आबाच्या नंतर तू, तुझ्यानंतर मावशी, आणि पुन्हा चंद्रकांत मामा अजून मोठा.
मी हो ही हम्म. नाही नाही, ती मेलेला पोरग हिच्या पाठीवर
हा हा हा
साप चावूनच नेलं मग.
साप चावून मेलं नाही बाई एक.
हा.
हम्म, ते ती आणि त्याच्या पाठीवर चंद्रकांत आणि चंद्रकांताच्या पाठीवर तुमचं पाटील,
हा हा.
सासरे पाटील.
जाऊ द्या बघा, आता संसारात वेळ भेटतोय का भेटायचं म्हणून.
आगा मायो, आता काय करू रे.
कुठला आलाय?
आता ते काय किती दिवस ती बी पांडुरंगाच्या वारीमुळे ह्यांच्या गाठी भेटी पडल्या, नाहीतर अनेक गाठी भेटी पडल्या नसत्या एवढ्या लवकर.
हा.
आणि आमच्या गावाला तर आल्या तर कवा ह्या इतक्या.
बघा मंडळी, अशा असतात काही काही जणांच्या कथा आणि प्रत्येक जणाच्या असतात बरं का. प्रत्येक जणाला बालपण आलेलं असते, पुन्हा लहानपणी बहीण बहीण भाऊ किंवा बहिणी बहिणी भाऊ भाऊ भांडणं ही तर सगळी चालतच राहतात, पण माया पण तेवढ्याच असतात. जशा बघा आता ह्या बहिणी बहिणी दोघी एकात आल्या तर मिळून आमच्या इकडे आल्या तर इतक्या दिवसानंतर एक आत्या तर आली. माझ्या आत्या सख्या आत्या लागतात बरं का ह्या दोघी. आणि इतक्या दिवसाने एक मला वाटतंय तीस चाळीस वर्ष होत आलं बघा आता एक आलेली. ह्या तर काय ह्यांची मुलगी तर म्हणजे माया सासूबाई आमच्या ताई इथं असल्यामुळे येतात, पण त्या लई दिवसानं आल्या. तर आता ह्यांना पण आनंद वाटायला लागलाय आणि आमच्या सोबत रानात पण आल्या तर खुरपायला. तर एकदम सगळ्यालाच आम्हाला एवढा आनंद व्हायला ना, एकदम मस्त छान वाटायला. तर बघा मंडळी, तुम्ही पण एकत्र या आणि अशा अशा गप्पा हाणा लहानपणीच्या. बाय.